आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
आणि महाराजांनाही दाखवला. जितेंद्र आव्हाड नावाचे नेते आपल्या सर्वांना परिचित आहे. आता त्या माणसाला तर मी नेता मानत नाही आणि म्हणत पण नाही. त्याचं कारण त्या जितेंद्र आव्हाडचं पहिलं वाक्य, त्या जितेंद्र आव्हाडचं पहिलं वाक्य असं होतं की जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नसून जगद्गुरु तुकाराम महाराजांचा खून झाले. ही करण त्यांना ओकून जवळजवळ 3-4 वर्ष झाले. मुळातच हा राक्षस आहे आणि राक्षसी वृत्तीचा माणूस आहे आणि वारकरी याच्या प्रचंड विरोधातले आहे. त्याच्यानंतर त्यांना प्रभू रामचंद्र मांसाहारी आहे असं सुद्धा विधान या ठिकाणी केलं होतं. आणि आता सध्याला त्याने जे विधान केलेलं आहे जितेंद्र आव्हाडने की रामगिरी महाराजाला जोड्यानं मारलं पाहिजे. ए जितेंद्र आव्हाड, तुला मी सांगतोय, तू ऐक. तू गुरु रामगिरीजी महाराजांना जर जोड्यानं मारायची भाषा करत असेल तर आम्ही जोडा माणसाच्या घाणीत भरून तुझ्या थोबाडावर मारल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही सुद्धा वारकरी. आम्ही विष्णुदास महोमेनावर कठीण वजदास भेदू ऐसे. तुझं थोबाड सारखं सारखं सनातन हिंदू धर्माच्या विरोधात बोलत जातं. तुम्हाला लोकांनी घरी बसून सुद्धा तुम्हाला अक्कल येत नाही. याच्यापेक्षा समाजाने तुम्हाला तुमची जागा काय दाखवावी असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि म्हणून जितेंद्र आव्हाडाच्या या बोलण्याचा मी जाहीर निषेध करतो आणि याच्या विरोधात वाईट पडसाद उमटतील याची जितेंद्र आव्हाडनी दखल घ्यावी. जय हरी, रामकृष्ण हरी.